नमस्कार, PERFECT R L डीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण ओल्या मुगाची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथं शेंगा घेतलेल्या आहेत. ह्या शेंगा मी सोलून घेणार आहे. तर पाहू शकता इथं मी शेंगा सोलून घेतलेल्या आहेत. आपले हे ओले मूग आहेत. तर हे मूग कढईमध्ये भाजून घेऊ. यामध्ये थोडंसं तेल टाकू. तेल टाकून आपल्याला मूग भाजून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता आपले मूग भाजलेले आहेत. आता यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ टाकू, मिक्स करून घेऊ. थोडंसं पाणी टाकायचं आहे. झाकण ठेवून मूग आपण मूग फुटेपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचे आहेत. तोपर्यंत फोडणीचं साहित्य पाहू. इथे मी खोबऱ्याचा थोडासा किस घेतलेला आहे, लसूण घेतला आहे, कढीपत्ता, कोथिंबीर, एक चमचा जिरे. तर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊ. पाहू शकता अशा प्रकारे बारीक करायचं आहे. इथे आपले मूगसुद्धा शिजलेले आहेत, पाहू शकता. आता हे मूग अशा प्रकारे आपल्याला फोडून घ्यायचे आहेत. पाहू शकता सगळे मूग फुटलेले आहेत. कढईमध्ये दोन चमचे तेल घेऊ. तेल तापलं की यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची, जिरे टाकू. यानंतर मिक्सरमध्ये आपण बारीक केलेलं फोडणीचं साहित्य ते टाकू, मिक्स करून घेऊ. कढीपत्त्याची थोडीशी पानं टाकायची आहेत. एक चमचा लाल तिखट, एक चमचा कांदा लसूण मसाला मिक्स करून घेऊ. थोडंसं मीठ पण टाकलं आहे. चिरून घेतलेला एक टोमॅटो टाकू, मिक्स करून घेऊ. आणि यामध्ये आपण शिजवलेले मूग ते टाकू. आता थोडंसं कोमट पाणी टाकायचं आहे. तुमच्या आवडीनुसार घट पातळ पाहून तुम्ही पाणी ॲड करू शकता.
झाकण ठेवून पाच सहा मिनटं भाजी शिजवून देऊ. पाहू शकता पाच सहा मिनटानंतर आपली भाजी चांगली शिजलेली आहे, तरीसुद्धा खूप छान आलेली आहे. तर भाजी नक्की करून बघा, खूप छान झालेली आहे. पाहू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप छान अशी तरीबाज भाजी झालेली आहे.